लायब्ररीतुन येताना दहावीच्या विद्यार्थ्यावर काळाचा घाला. लायब्ररीमधून पुस्तक घेऊन येताना पाठीमागून येणाऱ्या दुचाकीनं कट मारल्यानं रस्त्याच्या कडेहून दुचाकी खाली उतरल्यानं दुचाकीसह तोल जाऊन पाणीपुरीच्या गाडीला धडक दिल्यानं दहावीच्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घडली. वेदांत गुळसकर असं मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. वेदांत पाथर्डी फाट्याकडून इंदिरानगरकडे जात असताना हा अपघात झाला. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली. दुचाकीनं लायब्ररीमधून पुस्तक घेऊन घरी जात असताना वडाळा पाथर्डी रोडवर पाठीमागून अनोळखी वाहनानं दुचाकीला कट मारला. यामुळे वेदांत दुचाकीसह तोल गेल्यानं दुचाकी रस्त्याच्या कडेहून खाली उतरली. वेग अधिक असल्यानं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पाणीपुरीच्या गाडीवर जाऊन दुचाकी आदळली. धडक बसल्यानं वेदांतच्या मानेत दोन्ही बाजूने काचा घुसल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. अतिरक्तस्राव सुरू असल्यानं त्याला उचलण्याची कोणी हिंमत केली नाही. त्याच वेळेस एक पोलीस वाहन जात असताना कर्मचाऱ्यांनी जखमीला नजीकच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र अतिरक्तस्राव झाल्यानं उपचार सुरू असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. पवननगर येथील मराठा हायस्कूल येथे तो शिक्षण घेत होता. दहावीचा पहिला पेपर त्यानं दिला होता. दुसऱ्या पेपरच्या अभ्यासाकरता तो लायब्ररीमध्ये पुस्तक घेण्यास गेला होता आणि यातच या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. Nine news Maharashtra bureau, Nashik.